वाचन दिन डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या जन्मामुळे हा वाचन दिन सर्व जगाला हा दिलेला आहे. आता एस आर रंगनाथन जगातल्या दुसऱ्या कोणत्याही देशातले नाहीये. एस आर रंगनाथन हे भारतातले, तामिळनाडूमधले. आणि हा व्यक्ती एक प्राध्यापक, शिक्षक, नंतर ग्रंथपाल अशा त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचा शोध मी ज्यावेळेस ग्रंथपालचा कोर्स केलेला होता त्यावेळेस मला त्या ग्रंथालयाच्या वर्गीकरण पद्धती हा एक विषय होता, दशांश वर्गीकरण पद्धत आणि दुसरी जे काही ग्रंथ आपले एका नावानुसार लावले जातात शून्य ते नऊ, ती वर्गीकरणाची पद्धत होती मेलविल ड्युई यांची आणि एस आर रंगनाथन यांची पद्धती होती अ ब क ड वर्णानुक्रमे आपले ग्रंथ लावण्याची. फार या व्यक्तीनं हे महान काम केलेलं आहे आणि म्हणून आज त्यांचा जन्मदिवस हा वाचन दिन म्हणून आहे. त्यामुळं ते काम, त्या कार्याची पावती या वाचन दिनाच्या निमित्त त्यांना मिळवून देण्याचे काम आपल्या ग्रंथालयाचे ग्रंथपाल यांनी ते केलेलं आहे. त्यामुळं प्रथम ग्रंथपालांचे कौतुक. आता या ठिकाणी मला जे काही पुस्तक हातात वाचायला दिलं होतं त्यांनी, बा जसे तुमच्या हातात पुस्तक वाचायला मिळालेले, त्या वाचायला दिलेल्या पुस्तकाचं शीर्षक होतं स्वातंत्र्य समर. पुस्तक वाचत असताना आपण काय बघायला पाहिजे ते याच्यातून सांगतोय. हा पुस्तक आपल्या हातात आहे, त्याचं शीर्षक आपल्याला माहित पाहिजे की आपण काय पुस्तक वाचलं. स्वातंत्र्य समर नावाचं पुस्तक होतं आणि विनायक दामोदर सावरकर हे त्या पुस्तकाचे लेखक होते. हे पुस्तक अगोदरही मी वाचलेलं होतं. या ठिकाणी त्याची आवृत्ती दोन हजार बाराची माझ्या हातात पडली आणि मी ते पुस्तक बघितलं, त्याचा सारांश त्या ठिकाणी मी बघितला की अठराशे सत्तावन्नची लढाई आपल्या देशानं का हारली. थोडीशी कदाचित आपल्याला अठराशे सत्तावन्न ला स्वातंत्र्य मिळालं असतं, जे स्वातंत्र्य आम्हाला एकोणीसशे सत्तेचाळीस ला प्राप्त झालेलं आहे.
त्या पुस्तकात सारांश होता की उठाव एकाच वेळेस घडला नाही. आज या राज्यात, उद्या त्या संस्थानात, परवा त्या ठिकाणी, तेरवा त्या ठिकाणी, पंधरा दिवसांनी इथं, अजून पंधरा दिवसांनी तिथं. हे एक कारण की उठाव एकाच वेळेस घडला नाही. एकाच दिवशी जर उठाव घडला असता आपल्या पूर्ण देशात, तर त्याच दिवशी आपल्याला स्वातंत्र्य अठराशे सत्तावन्न लाच मिळालं असतं. पहा, त्या कारणाचं स्पष्टीकरण इतिहासाचे विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सकारण स्पष्ट करा, तर ते कारण आहे. अजून काय आहे की आमच्याकडल्या ज्या काही युद्धाच्या नीती होत्या, त्या युद्धाच्या नीती थोड्याशा आमच्या जुनाट होत्या आणि इंग्रजांची जी पद्धती होती ती बंदुकीनं लढाई लढायचे, आमच्या तलवारीच्या लढाया होत्या. ते एक कारण. त्याच्यामुळं काय झालं, उठाव चिरडून टाकता आला आणि चिरडून टाकलेल्या उठावामुळं पुन्हा शंभर वर्ष राज्य इंग्रजांनी या देशावर केलेलं आहे. पहा, लक्षात घ्या, थोडस कारण आमचं जर संशोधन असलं असतं, आमच्याकडे चांगली शस्त्रास्त्र असली असती आणि जर आमचा उठाव एकाच दिवशी जर झाला असता तर कदाचित आम्हाला अठराशे सत्तावन्न ला स्वातंत्र्य मिळालं असतं. पहा, दुसरं कारण. तिसरं कारण, वेगवेगळे संस्थानिक होते. या संस्थानिकांना इंग्रजांनी ताब्यात घेतलेलो, त्यांची संस्थानं खालसा केलेली होती. त्यांच्या संस्थानाचे जे काही वारसा हक्क होते ते पूर्णतः संपुष्टात आणले होते आणि त्या संस्थानिकांचे ज्यांचे खालसा केलेले होते असेच संस्थानिक लढाईत उतरले होते आणि बाकीच्यांना असं वाटलं की इंग्रज आमच्या बाजूचे, म्हणून ते काही त्या अठराशे सत्तावन्नच्या उठावात लवकर शिरले नाही आणि म्हणून तो उठाव असा थोडासा मागं पुढं झाला. म्हणून कदाचित म्हणून कदाचित आम्हाला अठराशे सत्तावन्न ला स्वातंत्र्य मिळालेलं नाहीये. ध्यानात ठेवा, जर शंभर वर्ष आधीच आम्हाला स्वातंत्र्य मिळालं असता तर कदाचित आमचा कोहिनूर हिरा इथंच असला असता. कोणता हिरा? कोहिनूर. जो इंग्रजांची जी काही ब्रिटनची जी राणी एलिझाबेथ असेल किंवा कोणती राणी असेल, ती तिच्या राजमुकुटात परिधान करून ज्यावेळेस ती हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये जाते, रात्री बाराला प्रवेश असतो, सगळे लाईट बंद केलेले असतात आणि ज्यावेळेस ती तो हिरा परिधान करून त्या सभागृहात येते, तिला सगळ्यांचे चेहरे दिसतात, तिचा चेहरा कोणाला दिसत नाही. एवढी ताकद त्या कोहिनूर हिऱ्यात होती आणि आहे आजही तो सगळ्यात सगळ्यात जास्त क्वालिटीचा. लक्षात घ्या मी काय सांगतो, सगळ्यात जास्त क्वालिटी क्वालिटीचा तो हिरा आमचा इंग्लंडमध्ये गेला. कदाचित आमचं ते स्वातंत्र्य जर आम्हाला अठराशे सत्तावन्नलाच प्राप्त झालं असतं तर आमची आर्थिक लूट झाली असती. असंच विनायक दामोदर सावरकर यांनी त्या पुस्तकात.